तुझी सगुण बुंधीचा वासो व्हावा माझ्या हृदयी ऐसा, निज सुखाची या निज ध्यासा, तुझी ये आवडी अनुसंधान. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जन्ममरणाची कायसी चिंता, तुझ्या शरणागता पंढरीनाथ, वदनी तुझे नाम. अमृत संजीवनी असता चक्रपाणी भय काय, हृदय तुझे रूप बिंबले साकार, तेथे कोण पार संसाराचा. तुका म्हणे तुझ्या नामाची पाखर, असता कळीकाळ पाया तळी. एकदा का भगवंत चरणी मन स्थिर झालं, त्याच्या नामाचाच ध्यास लागला की मग कशाची चिंता वाटत नाही महाराज. जीव भयमुक्तच होऊन जातो. जन्म मरणाची कायसी चिंता तुझ्या शरणागता पंढरीनाथा. जिथं मरणाची सुद्धा भीती निघून जाते, इतकं अभय भगवंत चरणी मिळत असतं महाराज. भगवंताचं नाम हे सतत मुखी असेल, हृदयस्थ मूर्ती विराजमान असेल, तर अशा स्थितीत कळीकाळ पायातळी तुडवला म्हणे. तुका म्हणे तुझे नामाची पाखर असता कळीकाळ पायातळी. जिथं यमाचं भे भेव आहे, भीती आहे, तो यमच तुडवतो, इतका नामाचा महिमा आहे महाराज. मनुष्यालाच काय महाराज, सर्वच जीवमात्रांना सर्वात मोठं भय मरणाचं असतं, ती भीतीच निघून जाते. फक्त अध्यात्माच्या वाटेनं आम्ही चालायला सुरुवात करायला पाहिजे. कुरुक्षेत्री अर्जुनही निर्भय होऊन अतिशय स्थिर मनानं त्यानं युद्ध करावं, आपलं कर्तव्य कर्म करावं, यासाठीच भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला श्रीमद भगवद्गीता उपदेशित आहेत. अर्जुनानं कृष्ण भावना भावित होऊन जावं. या संपूर्ण विश्वाचा कर्ता करविता मीच आहे, जीव निमित्त मात्र आहे, इतकंच बिंबवण्याकरता भगवंत अर्जुनाला श्रीमद भगवद्गीता सांगत आहे की एकदा हा भाव निर्माण झाला जीवाच्या ठिकाणी की कर्त्याच्या भूमिकेतूनच जीव अलिप्त होतो, त्यापासून दूर होतो आणि कर्त्याच्या भूमिकेतून आम्ही जेव्हा निवृत्त होतो, बाजूला जातो, त्यावेळेस करीत असलेलं कर्म त्याच्याशी आमचा काही संबंध राहत नाही. त्या कर्माच्या यश अपयशापासून निर्माण होणारं सुख आणि दुःख या उपाधीसुद्धा त्या जीवाच्या वाट्याला येत नाही महाराज. म्हणून युद्ध करत असताना जरी शत्रू पक्षाचे मारले गेले तरी त्यांचं मरण हे मला अपेक्षित आहे हे भगवंतांना सांगायचं आहे आणि ते विधी लिखित आहे. अर्जुना, ते तुला करावं लागणार आहे, कारण तुझ्या हातून त्यांचं मरण जर असेल तर ते कर्म तुला करावंच लागेल, तुझी इच्छा असो अथवा नसो. कर्तुम नेच्छसी यन्मोहात करिष्यसी अवशो अपि तत्. निक्षून सांगतायत भगवंत या ठिकाणी अर्जुनाला की तुला ते करावंच लागेल. आज आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योगाध्याय सहावा श्लोक अठ्ठावीस. युंजन्नेवं सदात्मानं योगी विगत कल्मषा सुखेन ब्रह्म संस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. अर्थात योगाभ्यासामध्ये निरंतर युक्त असलेला योगी सर्व भौतिक दोषातून मुक्त होतो. भौतिक दोष, दुःख, संकट, त्रागा, नैराश्य हे त्याच्या वाट्यालाच येत नाही महाराज. आणि भगवंताच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये परिपूर्ण सुखाचा परमोच्च अवस्थेची प्राप्ती करून घेतो असा मनुष्य. यानंतर दुसरं सुखच नाही याची खात्री त्याला पटते महाराज.
अठ्ठावीस क्रमांकाच्या या श्लोकवर भाष्य करताना माऊली तीनशे सत्याऐंशी क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की या सोपिया योगा स्थिती उकलू देखिला गा बहुती संकल्पाची या संपत्ती रुसोनिया. अर्थात मनातील संकल्पाच्या संपत्तीचा अर्थात विषय वासनांचा त्याग करून त्या सोप्या योग स्थितीचा पुरुषांनी अनुभवात्मक उलगडा पाहिला आहे. या मार्गाला जे जे आलेत ते या सर्व भौतिक दोषातून मुक्त झाले अर्जुना, आणि भौतिक सुखाचा त्यांनी त्याग करून खरं सुख जे आहे, परमार्थिक सुख जे आहे, त्या आध्यात्मिक सुखामध्ये ते रममाण झालेले आहेत. म्हणून तूही तस्मात योगी भवार्जुन. सोपा उपाय आहे हा अगदी. या सोपिया योग स्थिती उकलू देखलिया गा बहुती संकल्पाची या संपत्ती रुसोनिया. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.